माधवपूरमध्ये एक छोटंसं घर होतं. ते घर ना मोठं होतं ना लहान. त्या घरात खूप धांदल उडाली होती. तेच एक बाई आपल्या मुलीला स्वयंपाकघरातून हाक मारून म्हणाली, कोमल बेटा, तयार आहेस की नाही? तू अशीच फिरत राहणार आहेस? लवकर तयार हो, मुलावाले येतील. मी तयार होईल आई, तू किती टेन्शन घेते. काही वेळाने मुलगा आणि त्याचे कुटुंबीय कोमलला भेटायला येतात. कोमलही जाऊन तयार होते. सगळे बसतात आणि आपापसात बोलू लागतात. नंतर कोमल आणि मुलगा गच्चीवर जाऊन बोलतात. बरं, मला तुझ्याबद्दल सर्व काही माहिती आहे आणि मी तुझ्याबद्दल सर्व काही माहिती घेतली आहे. मला फक्त तुला एक प्रश्न विचारायचा होता, ज्याचे उत्तर फक्त तूच मला देऊ शकतेस. कोमलने तिचे दोन्ही हात जोडून त्याच्याकडे पाहिले, कारण तो तिला काय प्रश्न विचारणार आहे हे तिला समजले होते. तो प्रश्न काय आहे ज्याचे उत्तर फक्त मीच देऊ शकते? तू व्हर्जिन आहेस का? मुलगा कोमलकडे बघतो आणि म्हणतो. त्याचे बोलणे ऐकून कोमल किंचित हसते आणि मग त्याच्याकडे बघून बोलते, तुम्ही व्हर्जिन आहात का? मी व्हर्जिन आहे की नाही याने काय फरक पडतो, कारण मी मुलगा आहे. पण तुझ्यासाठी व्हर्जिन असणं खूप महत्त्वाचं आहे. तू व्हर्जिन असशील तरच आपण लग्न करू शकू. नाही, मी व्हर्जिन नाही, कोमल स्पष्ट शब्दात म्हणाली. तो मुलगा कोमलला काहीच उत्तर न देता आणि काहीही न बोलता खाली उतरतो आणि घरच्यांना त्याच्यासोबत यायला सांगतो आणि सर्वजण कोमलच्या घरातून निघून जातात. आणि कोमलची आई आणि वडील कोमलला कन्फ्यूज होऊन बघतात, जी आता पायऱ्यांवरून खाली येत असते, कारण ते अचानक गेले होते आणि मुलगा काही बोलला नव्हता म्हणून ते अजूनही कन्फ्यूज होते. अचानक काय होऊ शकते? आता माझ्याकडे तसं बघू नका, मी काहीच बोलले नाही. त्याला मी आवडले नाही म्हणून मी त्याला माझ्याशी लग्न करायला भाग पाडू शकत नाही, कोमल म्हणते आणि येऊन सोफ्यावर बसते. तिथे ठेवलेली जिलेबी घेते आणि खायला लागते. तू अशा सगळ्या पोरांना नाकारतेस, तुला कुठला मुलगा आवडेल की नाही? कोमलची आई तिच्या हातातून जिलेबी घेताना बोलते. आई, ज्या दिवशी मला चांगला मुलगा सापडला त्याच दिवशी मी लग्न करेल, कोमल म्हणते आणि ताटातून जिलेबी घेऊन तिच्या खोलीत जाते. कोमलचे आईवडील दोघेही मान हलवतात, पण कोमलची आईसुद्धा कोमलला विचारत नाही की ती सर्व पोरांना नाकारण्याचे कारण काय आहे. 10 दिवसांनी कोमलची आई स्वयंपाकघरात नाश्ता बनवत होती. आज मुलावाले पुन्हा कोमलला भेटायला येत होते, पण कोमल वारंवार नकार देते की मला कोणाशी लग्न करायचे नाही. पण कोमल आता 22 वर्षांची होती, त्यामुळे आई वडील तणावात आहेत म्हणून ते कोमलला पुन्हा पटवून देतात. कोमल, तू कधीच वेळेवर का तयार होत नाहीस? जेव्हा पाहतो तू इकडे तिकडे फिरत राहतेस. जा तयार हो, पोरावाले लवकरच येणार आहेत आणि प्लीज यावेळी लग्नाला हो म्हण. हो, मी तयार होते. आता मीही ती चोड पुन्हा पुन्हा सांगून थकले आहे. मला थोडा वेळ आराम करू दे, असं म्हणत कोमल आरामात पाय सरकवत हॉलमधल्या सोफ्यावर बसली. मग बाहेर वाहनांचा आवाज ऐकून कोमल धावतच तिच्या खोलीत गेली, कारण तिला कळालं होतं तो मुलगा आला आहे आणि ती अजून तयारही नाही. ती पटकन तयार झाली, नाहीतर तिला पुन्हा आईची शिवेगाळ ऐकावी लागेल.
वाहनांचा आवाज ऐकून कोमलचे वडील आणि कोमलची आईही बाहेर जातात आणि कोमलची आई मुलाचे स्वागत करत आत येते. मुलाचे आईवडील घरात येतात आणि तो मुलगाही मागून येतो, जो खूपच देखणा दिसत होता आणि त्याचे वय सुमारे 24 वर्षे असेल. ते सर्व सोफ्यावर बसतात तर कोमलची आई त्यांना नाश्ता देते. ती आणखी बोलू लागते. मग काही वेळाने ती कोमलला आवाज देते. कोमल चहा आणते. मग ती कोमलला तिच्या जवळ बसवते आणि कोमल त्या मुलाकडे एक नजर टाकते आणि मग तिची नजर खाली करते. कोमलचे वडील मुलाला विचारतात, काय काम करतोस बेटा? हो, मी एका कंपनीत काम करतो, मुलगा बोलतो आणि मग कोमलकडे बघायला लागतो. त्याला ही कोमल आवडली होती. कोमल आणि कार्तिकने थोडा वेळ एकांतात बोलायला हवं. नंतर दोघांनीही एकमेकांना ओळखून घेतलेलं बरं. सविताजी, तुमचं म्हणणं बरोबर आहे. जा बेटा आणि मुलाला घर दाखव. कोमलच्या आईचे बोलणे ऐकून कोमल उभी राहते आणि पुढे चालायला लागते आणि दोन्ही कुटुंबे आपापसात बसून बोलतात. मग दोघीही गच्चीवर जातात. ते रेलिंग धरून उभे राहतात, पण कोणीही काही बोलत नाही. मग कार्तिक शांतता तोडतो आणि म्हणतो, मला समजत नाही आपण काय बोलावे, पण मी हे म्हणू शकतो की मला तू पसंत आहेस. तुला मी आवडलो का? कार्तिक त्याच्या मनात काय आहे ते थेट सांगतो. कोमल पाहते की इतर प्रत्येक मुलाप्रमाणे या मुलाने तिला तिच्या व्हर्जिनिटीबद्दल विचारले नाही. तेव्हा कोमल म्हणते, मला तू आवडलास आणि मी लग्न करायलाही तयार आहे, पण तुम्हाला मला काही विचारायचे असेल तर तुम्ही विचारू शकता. कार्तिक तिच्याकडे बघून म्हणतो, नाही, मला तुम्हाला काही विचारायचे नाही आहे. कार्तिकही काही बोलत नाही आणि कोमलही काही बोलत नाही. मग दोघेही खाली उतरतात आणि घरच्यांनी विचारल्यावर दोघेही लग्नाला हो म्हणतात. थोडा वेळ असे बोलून कार्तिक आणि त्याचे कुटुंब तेथून निघून जाते. मग कोमलचे आईवडील कोमलला छानच विचारतात, तू लग्नासाठी मनापासून तयार आहे का? तुला कार्तिक आवडला ना? मग कोमलही त्यांना सांगते की तिला कार्तिक आवडतो. कोमल त्यांची एकुलती एक मुलगी होती आणि त्यांनी आपल्या मुलीची पूर्ण काळजी घेतली. तिला जे पाहिजे ते दिले, पण ती लग्नासाठी तयार नव्हती. तिने पाहिलेल्या प्रत्येक मुलाला ती नाकारायची. आता तिला कार्तिक आवडला होता, त्यामुळे कोमलचे आईवडील खुश होते. दरम्यान कार्तिकलाही कोमल आवडली होती आणि कोमललाही कार्तिक आवडला होता. त्यामुळे कार्तिकचे आईवडील कोमलच्या आईवडिलांना लग्नाची तारीख निश्चित करण्यासाठी त्यांच्या घरी बोलावतात. दोघांच्या कुंडली एकत्र केल्यास लग्नाची तारीख 10 दिवसांनी येते आणि कार्तिकच्या लहान बहिणीचेही लग्न होणार होते. तिच्या लग्नाची तारीख महिनाभरानंतर येते. लग्नाची तारीख निघाल्यानंतर कोमलचे आईवडील त्यांच्या घरी जातात आणि कोमलला सांगतात की लग्नाची तारीख 10 दिवसांनंतर आली आहे. हे ऐकून कोमललाही आनंद होतो. कोमल, तुझ्या सासरच्यांनी तुझ्यासाठी काही भेटवस्तू पाठवल्या आहेत. कोमलची आई कोमलला तिच्या हातात असलेली बॅग देते आणि सांगते, त्यात काय आहे? बॅग घेताना कोमल म्हणते, कदाचित काही गिफ्ट्स असतील. कोमलची आई सोफ्यावर बसताना म्हणाली, ठीक आहे. कोमल बॅग तिच्या खोलीत घेऊन जाते आणि ती नाईट स्टँडवर ठेवते आणि मग तिचा फोन बघू लागते. इकडे कार्तिकच्या घरी कार्तिक आपल्या खोलीत फोन धरून इकडे तिकडे चालत होता, जणू कोणाच्या तरी फोनची वाट पाहत होता.
भाऊ, उद्या येईल कॉल. आणि इकडे तिकडे चालल्याने फोन येणार नाही. कार्तिकची बहीण अनिका खोलीत आल्यावर कार्तिकला इकडे तिकडे भटकताना पाहून तिला समजलं की तो असा का भटकतोय. मग ती बोलते, कोमलने अजून फोन केला की नाही ते बघतोय. तू खरंच माझा नंबर तिच्या गिफ्ट बॅगमध्ये ठेवला आहेस की नाही, की ठेवायचा विसरलीस? कार्तिक काळजीने बोलतो, भाऊ, मी तिच्या कापडी पिशवीत एका पानावर तुझा नंबर नीट लिहिला होता. कोमल वहिनीनी ती बॅग उघडली नसावी अशी शक्यता आहे, अनिका म्हणते. कार्तिक काहीच बोलला नाही आणि त्याचा फोन पुन्हा पुन्हा चेक करत होता. अनिका ही डोकं मारून तिथून निघून जाते. कोमल घरीच असते. कोमल फोनवर कपडे ऑनलाईन बघत होती. मग तिचं लक्ष बॅगकडे गेलं. कोमल तिचा फोन बाजूला ठेवते आणि बॅग उघडते. कोमल खूप आनंदी होते, कारण ती ऑनलाईन कपडे पाहत होती. नेमके तेच कपडे तिच्या समोर होते. कोमल ऑनलाईन ड्रेस पाहते आणि त्याच्या प्रेमात पडते, पण तो स्टोअरमध्ये विकला गेला असतो. कोमलने तिच्या बॅगेत ठेवलेली पिशवी उचलली. त्यातही कपडे होते आणि ती कपडे बाहेर काढताच त्यातून एक पत्र पडले. कोमल पत्र हातात घेते आणि काही वेळ ते बघत राहते, पण उघडत नाही. तिला वाटले की कदाचित ते कपड्यांचे बिल असेल, पण ते एखाद्याच्या कॉपी पेपरसारखे होते. मग ती उघडते. ते उघडल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर हसू उमटते, कारण त्यात कार्तिकचा फोन नंबर होता आणि त्यावर हार्ट काढलेले होते. त्यात कार्तिकचे नाव आणि नंबर लिहिला होता. कोमल तिच्या बेडवरून तिचा फोन उचलते आणि मग नंबर डायल करते, पण कॉल करत नाही. मग ती त्याचा नंबर सेव्ह करते आणि व्हॉट्सअपवर त्याचा DP पाहते. त्याला मेसेज करावा की कॉल करावा असे तिला वाटते, पण तसे करण्याचे धाडस तिच्यात नव्हते. मग तिने हिंमत करून फोन केला. रिंग वाजताच तिने लगेच कॉल डिस्कनेक्ट केला. रिंग वाजल्यानंतर 2 मिनिटांनी परत कॉल येतो. कोमलने फोन उचलला. तिचा श्वास खूप वेगाने धडधडत होता आणि जणू काही तिचं हृदय धडधडायलाच विसरलं होतं आणि ती पूर्णपणे थरथरत होती. तिचं मन होतं की त्याच्याशी नंतर बोलू असे म्हणत, पण तिचे हृदय होते की तिला आता बोलायचे आहे. हॅलो, कोण बोलताय? हा कॉल कोमलचाच होता हे माहीत असूनही कार्तिकने विचारले. ते मी कोमल, तो हिंमत करून म्हणाला. पण तू इतकी अस्वस्थ का आहेस? कारण सध्या ती जोराने श्वास घेत होती आणि ती म्हणाली की मी पटकन पायऱ्या उतरून आले आहे. कोमल खोटं बोलते आणि म्हणते, तिलासुद्धा कळत नव्हतं की ती इतकी का धडधडत होती. 5 दिवस असेच निघून गेले. कोमल आणि कार्तिकसुद्धा रोज फोनवर बोलायचे. दोघेही रात्री उशिरापर्यंत बोलायचे आणि लग्नाचे विधी पण चालू होते. कोमल तिच्या खोलीत बसून कार्तिकशी फोनवर बोलत होती. तिला मागून ओळखीचा आवाज ऐकू आला. तिने मागे वळून पाहिले तर तिची मैत्रिणी उभ्या होत्या. कोमलने पटकन फोन कट केला आणि जाऊन दोघांना मिठी मारली. इतके दिवस मी तुम्हा दोघांची वाट पाहत होते, पण शेवटी तुम्हाला यायला वेळ मिळाला. मला वाटलं तुम्ही माझ्या लग्नानंतरच याल, पण तुम्ही वेळेवर आलात. दोघांपासून विभक्त होताना कोमल बोलते, यार बघ ना शिला, सगळ्यात आधी आपण 5 दिवस आधी आलोय. वरून येताच ऐकवू लागली, घरी पाहुणे आले आहेत असे नाही, आपण त्यांना खाऊ घालावे, चहा नाश्ता मागवावा. आपण इतक्या लांबून आलो आहेत. आणि येताच ऐकवू लागली. सिया शिलाकडे बघते आणि कोमलसाठी बोलते, अरे तू आमचं ऐकलं नाहीस. शिलाही सियाचं म्हणणं ऐकून घेते आणि कोमलला सांगते. कोमल त्या दोघांकडे एकटक पाहत होती आणि मग बेडच्या दिशेने जाऊन तिच्या बेडवर बसते, एक पाय दुसऱ्यावर ठेवून. बरं, तर तुम्ही दोघे पाहुणे आहात का?
कोमल मोठ्या वृत्तीने म्हणाली. सिया आणि शीला कॉलेजमध्ये मैत्रिणी होत्या आणि तिघेही नेहमी सोबत असायच्या. शीलाचे लग्न झाले होते आणि सियाची नुकतीच एंगेजमेंट झाली होती. सिया आणि शीला कोमलच्या शेजारी बसतात आणि मग हळूच म्हणतात, कोमल बाय the way, नवरदेवाचे नाव काय आहे? शीला म्हणते, कार्तिक. कार्तिक नाव आहे त्याचे. कोमल लाजून म्हणाली, अरे वा, काय सुंदर नाव आहे. ये रिश्ता क्या कहलाता है मधला कार्तिक तुला माहीत आहे का? आणि बॉलिवूडमधला सुपरस्टार कार्तिक आर्यन? तुझ्या नवऱ्याचे नावही कार्तिक आहे. सिया आनंदाने म्हणाली. हे बघ, माझ्या नवऱ्याला काय नाव दिलंय, विश्वास. अरे तू तुझ्या पहिल्या रात्रीसाठी काही केलंस की नाही? सिया कोमलकडे बघते आणि म्हणते, म्हणजे तू हे केलंस की नाही काय करायचं आहे? कोमल गोंधळून विचारते. अरे तू काही केलंस का? तुझी पहिली रात्रीसाठी तर तू काही केले असशीलच. यावेळी शीला सियाकडे डोळे मिचकावत बोलते, हे कोडे सोडवणे थांबवा. काय करावे लागेल आणि तरीही मी चित्रपट आणि मालिकांमध्ये पाहिले आहे, काहीही करावे लागत नाही, ते आपोआप होते. कोमल म्हणते. त्या दोघांचे बोलणे ऐकून कोमल काय बोलत आहे अशी गोंधळून जाते आणि कोमलचे बोलणे ऐकून सिया आणि शीला दोघांच्या डोक्याला हात मारतात. मग सिया पटकन कोमलचा फोन घेते आणि ब्युटी सर्व्हिसेसला कॉल करते आणि घरी सेवा मागते. शीला आणि सिया पहिल्या रात्रीसाठी कोमलला अनेक टिप्स देऊ लागतात. 2 तासानंतर सौंदर्य सेवा येते. कोमलच्या संपूर्ण शरीराला वॅक्स लावते. यावेळी कोमलला खूप वेदना झाल्या, पण शीला आणि सियाचे ऐकून ती सर्व वेदना सहन करते. पहिल्या रात्रीसाठी तिला सुंदर दिसायला हवं असा विचार करून ती शांत बसते. कोमल खूप सुंदर असली तरी तिला खूप सुंदर दिसायचं होतं. तिने threading, upper lips, waxing, manicure, pedicure, face massage आणि बॉडी मसाज केली. Bleach, head massage, head wash, hair spa, body wax आणि बॉडी पॉलिशिंग हे सगळं केल्यावर कोमल खूप जास्त सुंदर दिसत होती. वा कोमल, कतरीना कैफही तुझ्यासमोर अपयशी ठरेल. तू खूप सुंदर दिसते आहेस. तूच माझ्याकडे बघत नाहीस, शीला तिच्याकडे बघत म्हणाली. बघ कार्तिक तुला बघून बेहोश होईल, सिया हसत म्हणाली. काय म्हणतेस, हे सगळं कार्तिकसाठीच केलं जातंय ना? नाहीतर आजपर्यंत मॅडमने कधी वॅक्सही लावला नव्हता आणि कार्तिक बेशुद्ध झाला नाही तर हे सगळं करून काय उपयोग? शीला सियाला म्हणते. ती शेवटची ओळ ऐकून शीलाला काहीतरी आठवतं. मग ती सियाला सांगते, सगळं झालं पण बिकनी वॅक्स कुठे झाले? नाही पुरे झाले, कोमल म्हणते. यावेळी गरीब मुलगी खूप थकली होती आणि तिचे संपूर्ण शरीर दुखत होते. हे सर्व करूनही ते दोघेही तिला जाऊ देत नव्हत्या. गप्प बस, शीला म्हणते आणि मग सौंदर्य सेवा देणाऱ्या बाईकडे बघते आणि म्हणते, तू कर. असेच अजून 4 दिवस निघून गेले होते. आज कोमल आणि कार्तिकचे लग्न होणार आहे. कोमल लग्नाचा ड्रेस घालून तिच्या खोलीत बसली होती आणि सिया आणि शीला तिचा मेकअप करत होत्या आणि कोमल दागिने घालून खूप सुंदर दिसत होती, म्हणूनच त्यांनी मेकअप आर्टिस्टला बोलवले नव्हते. काही वेळाने शीला आणि सिया कोमलला घेऊन खाली आली. ती जागा अतिशय सुंदर सजवली होती. कोमलच्या वडिलांनी खूप पैसा खर्च केला होता. शेवटी करणार का नाही? कोमल त्यांची एकुलती एक मुलगी होती. ती मंडपात बसली होती जिथे कार्तिक बसला होता. तिथे पंडितजी मंत्र म्हणत होते. तेव्हा ते म्हणाले, वधूला बोलवा. मग सिया आणि शीला कोमलला घेऊन खाली येतात. दोघेही मोठ्या थाटामाटात लग्न करतात. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. कार्तिक पण खूप खुश होता आणि कोमल पण खूप खुश होती. लग्नातील सर्व पाहुणे जेवतात आणि कार्तिक आणि कोमलही जेवतात.
कोमलची एक तासानंतर विदाई होते. इकडे कार्तिकचे घरही सुंदर सजवले होते. घरभर दिवे लागलेले होते आणि बाहेरही अतिशय सुंदर सजावट केली होती. त्यामुळे ते बघितल्यावर स्पष्ट दिसत होते की लग्न मोठ्या थाटामाटात पार पाडले होते. कोमल घरात शिरते आणि सून आल्यानंतर बाकीचे सर्व विधी होतात. कार्तिक जेव्हा कोमलचा चेहरा पाहतो तेव्हा ती खूप थकली होती. पण तो त्याच्या घरच्यांना कसं सांगणार? जर त्याने सांगितले तर सर्वजण त्याचा गैरसमज करू लागतील. तिथे सर्व बायका उपस्थित होत्या. शेजारी बसलेली बाई कोमलची खूप स्तुती करत होती, तर कोणी पूर्ण लाल होत होते, कारण कोमल खूप जास्त सुंदर होती. तिलाही तिची सून सुंदरच हवी होती. ज्यांच्याकडे त्यांची सून सुंदर नव्हती त्यांना तिचा हेवा वाटत होता आणि ज्या मनाने चांगल्या होत्या त्या स्त्रिया तिची खूप स्तुती करत होत्या. कार्तिकच्या आईला खूप आनंद झाला. सर्वजण आपल्या सुनेचे कौतुक करत होते. तिची स्तुती करताना कोणालाच कंटाळा येत नव्हता. मग कार्तिक उठून त्याच्या खोलीत जायला लागतो. मग त्याला आईचा आवाज आला आणि तो पुन्हा खाली बसला. आई आत्ता काय? मी खूप थकलो आहे. सकाळपासून काही ना काही विधी चालूच आहेत. जे काही शिल्लक आहे ते उद्या कर. मी खूप थकलो आहे, कार्तिक चिडून म्हणतो. यामुळे सर्वजण हसू लागले. तेच कोमल देखील कार्तिककडे बघते आणि पुन्हा तिची नजर खाली करते. यावर कार्तिकची आई म्हणते, अरे बेटा, रिंग सोहळा अजून बाकी आहे. त्यानंतर आरामात तुमच्या खोलीत जा. अरे ठीक आहे, तोच कार्तिक तोंड वाकवून बोलतो. काही वेळाने अनिका दुधाची प्लेट आणते आणि त्यात अंगठी टाकते. कार्तिक आणि कोमल अंगठी शोधू लागतात आणि कोमलला ती सापडते. हे बघ भाऊ, वहिनी जिंकली. आता तुला आयुष्यभर तिच्या तालावर नाचावं लागेल. यावेळी अनिका म्हणते, मी जिंकलो असतो तरी मी तिच्याच तालावर नाचलो असतो. आता तुम्हा सर्वांचे सर्व विधी झाले आहे तर मी आता रूमवर जाऊ का? हो, तुम्ही आता जाऊ शकता, अनिका म्हणते. कार्तिक काहीच विचार न करता कोमलला म्हणतो, चला खोलीत जाऊया. आता तर सर्व विधीही झाले आहेत. कोमल आश्चर्याने कार्तिककडे पाहू लागली. तो हे सर्व सर्वांसमोर कसे बोलू शकतो? तिचा चेहरा शर्मेने लाल झाला, कारण सगळे तिच्याकडे बघत होते. काय बोलताय सगळ्यांसमोर? कोमल हळूच तिचे हात तोंडाजवळ घेऊन बोलते, जणू कोणालाच माहीत नाही की ती आता काय बोलत आहे. कोमलचे म्हणणे ऐकून कार्तिकला तो काय बोलला हे समजले. मग तो त्याच्याकडे पाहत असलेल्या प्रत्येकाकडे पाहतो. हे पाहून अनिका म्हणते, भाऊ तू जा, वहिनी येईल थोड्या वेळाने. अनिका हसत म्हणाली, पण का? म्हणजे आता तर सगळे विधी झालेत ना? कार्तिक पुढे काही बोलायच्या आतच काही क्षणापूर्वी आलेला त्याचा एक मित्र म्हणाला, अरे भाऊ चल रे. आणि तो कार्तिकचा हात धरून त्याला उचलून तिथून घेऊन गेला. तो गेल्यावर सगळे जोरजोरात हसायला लागतात. कार्तिकचे मित्र आणि कार्तिक सगळे घराच्या बागेत बसले होते आणि कार्तिकचे मित्र दारू पित होते आणि कार्तिकला फर्स्ट नाईटसाठी काही टिप्स देत होते. आणि दुसरीकडे कोमल कार्तिकच्या खोलीत बसली होती आणि तिच्या शेजारी कार्तिकची बहीण आणि चुलत बहीण बसली होती. काही वेळाने कार्तिक खोलीत आला. त्याच्या सर्व बहिणी त्याला दारात थांबवतात. काय आहे? आता का थांबवले? कार्तिक चिडून म्हणतो. कार्तिक भाऊ, आधी आम्हाला खोलीत जायचे शगुन द्या. कार्तिकची एक चुलत बहीण म्हणते, अरे शगुनच्या नावाने तुम्ही लोकांनी माझा अख्खा खिसा रिकामा केला आहे. आता तुम्हाला देण्यासाठी माझ्याकडे काही नाही. उद्या सकाळी मी देईल. आता मला आत जाऊ द्या, मी खूप थकलो आहे. भाऊ, तुझे पैसे संपले असतील तर ATM कर, UPI कर, पण आम्हाला पैसे हवे, नाहीतर आम्ही तुला खोलीत जाऊ देणार नाही.
कार्तिक चेहरा करून खिशातून पैसे काढतो आणि दोघांना देतो. मग दोघेही तिथून निघून जातात. कार्तिक खोलीत येतो आणि दरवाजा बंद करतो आणि डोके टेकवणाऱ्या कोमलकडे जातो. ती बसली होती. कार्तिक कोमलकडे जातो आणि तिच्या शेजारी बसतो आणि मग हळुवारपणे आणि प्रेमाने विचारतो, कोमल तू दमली असशील, कपडे बदल. तू सकाळपासून हा लग्नाचा ड्रेस घातला आहेस, आता बदलायला हवा. कार्तिकचे हे ऐकून कोमलला खूप आनंद झाला आणि काहीतरी विचार करून ती थोडी लाजून कार्तिकला म्हणाली, माझे कपडे इथे नाहीत, तुझे कपडे इथेच आहेत, ते बघ. कार्तिक कोमलच्या सुटकेसकडे बोट दाखवत म्हणाला, ठीक आहे, मी कपडे बदलून परत येते. असे म्हणत कोमल तिथून उठून बाथरूममध्ये गेली. कोमल थोडा वेळ थांबली. नंतर ती बाथरूममधून येते. तिला लाल रंगाची साडी घातलेली पाहून कार्तिक हसत हसत म्हणाला, अरे आता साडी का घातलीस? काही आरामदायी कपडे घातले असते. नाही, मी यात कम्फर्टेबल आहे, कोमल म्हणते आणि येऊन बेडवर बसते. तिला यावेळी खूप लाज वाटत होती, एकतर कार्तिक आणि वर खोलीची सजावट पाहून. कार्तिक कोमलकडे एक नजर टाकल्यानंतर बाथरूममध्ये जातो आणि काही वेळाने परत येतो. तेव्हा त्याला दिसले की कोमल त्याची येण्याची वाट पाहत होती. यावेळी कार्तिकने शर्ट आणि लोअर घातला होता. तो कोमलकडे जातो आणि तिला बेडवर झोपवतो आणि स्वतः दुसऱ्या बाजूला झोपायला जातो आणि नंतर कोमलच्या गालावर हात ठेवतो आणि म्हणतो, झोप, तू थकली आहेस. कोमल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. तिला त्याच्याकडे बघताना पाहून कार्तिकला काहीतरी आठवलं आणि तो लगेच उठतो आणि त्याच्या कपाटाकडे जातो आणि तिथून एक बॉक्स काढून कोमलला देतो. तीसुद्धा कार्तिकच्या अचानक उठल्यामुळे उठून बसली होती. कार्तिक कोमलला भेट देतो. कोमल आनंदाने गिफ्ट घेते आणि ते उघडू लागते. उघडल्यानंतर तिचे डोळे आनंदाने भरले. तिच्या चेहऱ्यावर खूप गोड हसू उमटले. कार्तिक, हे खूप सुंदर आहे, कोमल तिच्या हातातल्या गिफ्टकडे बघत म्हणाली. गळ्यात घालायचे ते लॉकेट होते. त्यात कोमलच्या नावाचं पहिलं अक्षर आणि कार्तिकच्या नावाचं पहिलं अक्षर होतं. ते खूप गोंडस होतं आणि तो म्हणाला, तुला ते आवडले ही मोठी गोष्ट आहे. मला वाटले तुला ते आवडले नाही तर तू मला आयुष्यभर सांगत राहशील की पहिल्या रात्री मी तुला खूप निरुपयोगी भेट दिली आहे. कोमल म्हणाली, चांगली असो वा वाईट, मनापासून दिलेली गोष्टीची कदर केली पाहिजे. भविष्यात तू माझ्यासाठी काहीही भेटवस्तू आणलीस तर कोणतीही काळजी न करता घेऊन येशील. तू मला जे काही देशील ते माझ्यासाठी खास असेल आणि खूप महत्त्वाचे असेल आणि तू माझ्यासाठी जे काही घेशील ते मला लक्षात घेऊनच आणशील हे मला माहीत आहे. तू पण माझ्या आवडीची काळजी घेशीलच, नाही का? कार्तिकला कोमलचे शब्द बोलत असताना कानात कोणीतरी गोड सरबत ओतल्यासारखं वाटत होतं. मी नेहमी तुझ्या निवडीची काळजी घेईन आणि मी नेहमीच तुला साथ देईन, कोमलच्या कपाळावर चुंबन घेत कार्तिक बोलतो. कार्तिकच्या चुंबनामुळे जणू कोमलच्या संपूर्ण शरीरातून विजेचा प्रवाह गेला होता आणि तिचे केस टोकाला गेले होते आणि तिचा चेहरा लाजिरवाणा झाला होता. हे पाहून कार्तिक तिच्या गालावर हात ठेवतो आणि म्हणतो, असं काय झालं की मी चुंबन घेताना तुला एवढी लाज वाटते? आता तर आपला मधुचंद्र. कार्तिक काही बोलायच्या आधीच कोमलने त्याला घट्ट मिठी मारली. कोमलच्या या अचानक कृतीमुळे कार्तिक पूर्णपणे शांत होतो. पण नंतर तो हसतो, कारण कोमलने त्याला मिठी मारली आणि तो जे बोलत होता त्यात व्यत्यय आणला. कार्तिक तिचे खांदे धरून तिला वेगळे करतो. कोमलने डोके टेकवले होते. कार्तिक जवळ ठेवलेले लॉकेट घेतो आणि कोमलला विचारतो, मी तुला हे घालू का? अजून चेहरा न उचललेल्या कोमलला कार्तिक म्हणतो, हो. कोमल थोडं उत्तर देते आणि मग मागे वळून बसते. तुला माझी इतकी लाज का वाटते? आपण आधी फोनवरही बोलायचो. कार्तिक लॉकेट गळ्यात घालत म्हणतो.
ते ऐकून कोमल काय उत्तर द्यायचं याचा विचार करू लागली. मग ती संभाषण टाळते आणि कार्तिकला दुसरा प्रश्न विचारते, तुम्ही आधी मला सांगा की तुम्ही मला स्वतः तुम्ही पण बोलावत आहात आणि तू पण. होय, कारण मला वाटलं होतं की मी तुला काय बोलावं ते तू स्वतःच मला सांगशील. तसेही मी तुला काय बोलू? कार्तिक म्हणतो. तू बोलले असते तर बरं झालं असतं, आपलेसे वाटते. कोमल म्हणाली, हम्म. कार्तिकचे संपूर्ण लक्ष कोमलच्या गोऱ्या मानेकडे होते आणि कोमल बोलण्यात मग्न होती. कार्तिक हळूच आपले ओठ कोमलच्या मानेवर ठेवतो. कार्तिक असे केल्याने कोमलच्या हाताची पकड तिच्या साडीवर घट्ट होते. कार्तिकला थांबायचे होते पण ते त्याला जमले नाही. तो स्वतःवरचा ताबा गमावत होता. तो न थांबता कोमलच्या मानेचे चुंबन घेत होता आणि कोमल हळूच बेडवर पडून राहते. तर कार्तिकने कोमलला उलटवले आणि जेव्हा तो तिचे ओठ तिच्या ओठांवर ठेवतो तेव्हा तोच कोमल लाट घेऊन पळून जाते आणि पुढे दोघेही आपला मधुचंद्र साजरा करतात. कार्तिक कोमलच्या कपाळावर चुंबन घेतो आणि तिला आपल्या मिठीत घेतो आणि झोपी जातो. उद्या सकाळी काय होणार यापासून अनभिज्ञ. दुसऱ्या दिवशी सकाळी कोमलने हळूच तिचे डोळे उघडले आणि तिची नजर थेट कार्तिकच्या चेहऱ्यावर जाते. मग काही वेळ त्याच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर तिला रात्री घडलेल्या सर्व गोष्टींची आठवणी होऊ लागते. तिने लाजून तिचा चेहरा परत कार्तिकच्या छातीत लपवला. मग ती डोकं वर करून कार्तिककडे पाहते आणि मग उठून बसते आणि इकडे तिकडे बघू लागते. मग तिला कार्तिकचा शर्ट दिसला. तो तिने उचलला आणि पटकन घातला आणि बाथरूममध्ये गेली. बाथरूमचा दरवाजाचा आवाज ऐकून कार्तिकही झोपेतून उठतो. मग तोही उठून बसतो. तेवढ्यात दारावर टकटक होते. कार्तिक उठतो आणि त्याची पॅन्ट घालून टी शर्ट काढतो. तो घालतो आणि दार उघडतो. भाऊ, वहिनी कुठे आहे? आई वहिनीला खाली बोलावते आहे. आज पहिला दिवस आहे आणि आज तिला स्वयंपाकघरात काहीतरी गोड बनवायचे आहे. दार उघडताच अनिका कार्तिकला सांगते, ती आता बाथरूममध्ये आहे, ती येताच मी तिला खाली पाठवतो. कार्तिक म्हणतो, आणि तू पण लवकर ये, मी चहा बनवते. अनिका म्हणते आणि तिथून निघून जाते. कार्तिकसुद्धा दार बंद करतो आणि परत बेडवर बसतो. त्याचा फोन घेतो आणि बघू लागतो. मग त्याच्या फोनमध्ये एक व्हिडिओ प्ले होतो. हे बघून आपली बायको व्हर्जिन होती की नाही हे कसे कळेल? तो संपूर्ण व्हिडिओ बघायला लागतो आणि मग तो उठतो आणि फोन नाईट स्टँडवर ठेवतो. मग बेडकडे बघतो. मग बेडशीट घेतो आणि पूर्ण बघू लागतो आणि मग पुन्हा बेडशीटकडे बघतो. मग तो बेडशीटही काढून टाकतो. पण तो जे शोधत होता ते त्याला सापडले नाही. कार्तिकचा चेहरा रागाने लाल झाला होता. त्याचे डोळेही लाल झाले होते. त्याला यावेळी खूप राग आला होता. आता कोमल बाहेर येते. यावेळी तिने पुन्हा लाल साडी नेसली होती. सोबत मोठ्या गळ्याचे ब्लाऊज, हातात लग्नाच्या बांगड्या आणि गळ्यात मंगळसूत्र. ती खूप सुंदर दिसत होती, नवविवाहित वधूप्रमाणे. ती ड्रेसिंग टेबलासमोर उभी होती. ती तिचे केस सुकवू लागली. यावेळी तिचे लक्ष कार्तिककडे नव्हते. ती कार्तिकशी डोळे मिळवू शकत नव्हती, कारण काल रात्री तिला खूप लाज वाटत होती. कार्तिक रागाने पूर्ण लाल झाला होता. रागाने पलंगावर बसून कोमलकडे रागाने बघू लागतो. कोमल तयार होऊन मागे वळते. तिची नजर थेट कार्तिककडे जाते. मग ती घाबरते, कारण यावेळी कार्तिक खूप रागावला होता आणि त्याचे डोळेही खूप लाल झाले होते. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. कोमल त्याच्याकडे धावत जाऊन विचारते, काय झालं तुला? तुझे डोळे इतके लाल का आहेत? कोमलने घाबरून विचारले. कार्तिक काहीच बोलला नाही, फक्त गप्प होता आणि मग त्याच्या मानेवर हात फिरवत होता. मग त्याचा चेहरा त्याच्या गुडघ्यावर घेतो. जणू काही तो त्याचा राग नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहे.
रागाने कोमल पुन्हा विचारते, काहीतरी बोल, ते असे का बघत आहेत माझ्याकडे? मला खूप भीती वाटते, म्हणून असे गप्प बसू नको, अजून काहीतरी बोल. मग कार्तिक डोकं वर करून मौन तोडतो आणि दातांनी किंचाळत म्हणतो, काल रात्री नवरा बायकोचं नातं जुळण्यापूर्वी तू व्हर्जिन होतीस का? कोमलला वाटतं की कदाचित तिने काहीतरी चुकीचं ऐकलं असेल, म्हणूनच ती आश्चर्यचकित होते आणि पुन्हा विचारते, काय काय म्हणालास? तिचे बोलणे ऐकून कार्तिक जागेवरून उठला. तो थोडासा रागाने आणि मोठ्या आवाजात बोलतो, तू लग्नाआधी आणि आपण शारीरिक संबंध ठेवण्याआधी कुमारी होती का? तेव्हाच कोमलला कळते की तिने चुकीचे ऐकले नाही, तर कार्तिक खरंच तिला तिच्या व्हर्जिनिटीबद्दल विचारतो आहे. मग कोमलच्या पायाखालची जमीन सरकते आणि ती कार्तिककडे बघून काहीशा नाराजीने म्हणाली, तुम्ही मला हे कसे विचारत आहात आणि तुम्ही मला असे वाईट प्रश्न कसे विचारू शकता? तुम्हाला असे प्रश्न विचारायला लाज वाटत नाही का? कार्तिक तिला असा प्रश्न विचारू शकतो यावर कोमलचा विश्वास बसत नव्हता. कार्तिकने असे प्रश्न विचारल्याने तिला आश्चर्य वाटले, तर कोमल उत्तर देत नाही. तेव्हा कार्तिकही त्याचा संयम गमावतो. तो बराच वेळ स्वतःवर ताबा ठेवण्याचा प्रयत्न करत होता. त्याने रागाने कोमलचे दोन्ही हात धरले आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, मी तुला जे विचारले आहे त्याचे उत्तर दे. कोमल, तू माझ्याशी लग्न करण्याआधी व्हर्जिन होती की नाही? कार्तिक दात घासत रागाने म्हणाला, माझ्या प्रश्नाचे उत्तर दे कोमल, लग्नाआधी तू व्हर्जिन होतीस की नाही? मला सांग कोमल, हो की नाही उत्तर दे. कोमलने कार्तिकला उत्तर दिले नाही. उलट ती त्याच्याकडे संतप्त नजरेने पाहत होती. तर कार्तिकचा राग सतत बाहेर येत होता आणि त्याने आता ओरडून विचारले. कोमल आता पुढे काय करते हे पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.